मी शौकत जहागीरदार, संगमनेर नगरपालिका 2025ची माझी मिसेस, माझी बायको सोआलिया शौकत जहागीरदार जनतेतून संगमनेर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षाला उभी आहे. मी सर्वांना विनंती करण्याकरता का माझ्याच मिसेसला का निवडून द्यावं, संगमनेर शहरातल्या ज्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता आणि झुंडशाही आणि घराणेशाहीला मात देण्याकरता सर्वसामान्य माणसातला एक उमेदवार या संगमनेर शहरातून सर्व समाजाच्या मागणी झाल्याने मी माझ्या मिसेसला उभं केलेलं आहे. संगमनेर शहरांना मी आव्हान करतो तर विचार करा, 36 वर्षाची सत्ता नगरपालिकेमध्ये ज्यांनी एका घरात घेऊन ठेवली होती आणि दुसरे जे आमदार ज्यांना सर्वसामान्य लोकांनी निवडून दिलं त्यांनी पण खरं तर ज्या सर्वसामान्यांनी ज्या विचाराने त्यांना निवडून दिलं होतं त्यांनी सर्वसामान्य उमेदवाराचा विचार करायला पाहिजे होता, तो केला गेला नाही. म्हणून मी ठरवलं की सर्वसामान्य जनतेंना बरोबर, गोरगरिबांना बरोबर घेऊन ज्या मी 35 ते 40 वर्षापासून ज्या गोरगरिबांमध्ये कामं करतो, ते झोपडपट्ट्या असेल, शहरात असेल, कोणाचे दवाखान्यांचे असेल, शासकीय कामाचे असतील, या कामाच्या माध्यमातून ती कामाची पावती संगमनेर शहरातले गोरगरीब मला निश्चित देतील ही खात्री झाल्याने मी सो आलिया शौकत जहागीरदारला जनतेतून नगराध्यक्षाला उभं केलेलं आहे. माझी विनंती आहे का सर्व संगमनेरची सुज्ञ जनता ही संगमनेर शहरातली खूप अभ्यासू आणि हुशार आहे. एक प्रगतीपथावर असलेला तालुका सर्व काही असताना ज्या संगमनेरच्या शहरातल्या लोकांना ज्या सुविधा पाहिजे होत्या त्या सुविधा फक्त घोषणातून आपल्याला पाहायला मिळाल्या, कृतीतून काहीच मिळालेलं नाही. म्हणून ती कृतीतून करण्याकरता मी माझ्या मिसेसला उभं केलेलं आहे. म्हणून माझ्या मिसेसला निवडून द्यावं हे आव्हान करण्याकरता आज मी संगमनेरच्या जनतेला, संगमनेर शहरातले पाण्याचा प्रश्न असेल, फिल्टर प्लॅन्ट असेल, तुम्ही बघितलं असेल या लोकांकडं इतके भूखंड असताना मला मुद्दामून सगळ्यांना लक्षात आणून द्यायचं आहे की क्रीडा क्षेत्रामध्ये माझी सुरुवातच सामाजिक आणि राजकीय ही क्रीडा क्षेत्रातून झालेली. सर्व समाजाच्या तरुणांना बरोबर घेऊन मी सम्राट स्पोर्ट्स क्लब, त्याच्यानंतर सुपर डायमंड, त्याच्यानंतर मी श्रद्धा कला आणि क्रीडा मंडळाच्या माध्यमातून, ह्या स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून मी राज्यस्तरीय स्पर्धा भरून त्या मुलांना राज्यावर नेण्याचं काम केलं. आणि ते स्टेडियमची निर्मिती करण्यात सगळ्यात जास्त आमच्या सगळ्या क्रीडा रसिकांचा भाग आहे, तसा तर ह्या सत्ताधाऱ्यांचा कुठलंही योगदान नाही ते स्टेडियम बनवण्यात. त्याचे उपोषण आम्ही केले, आंदोलनं आम्ही केले, त्या कलेक्टर संघ मिटिंग आम्ही केल्या आणि ती जागा उपलब्ध करून ते स्टेडियम बनवण्याचं काम फक्त यांनी शासनाकडून आणलेलं. पण त्याच्यातही किती मलिदा खाल्ला, जो शासनाच्या नियमाप्रमाणे व्हायला पाहिजे होता तो स्टेडियम त्या पद्धतीचं झालेलं नाही आहे. ते 95 यार्डचं असलं पाहिजे होतं, ते 55 यार्डचं करून ठेवलं, जेणेकरून जे सिलेक्शन मॅचेस असतात अंडर 16 असेल, 17, 19, 22पर्यंत जे सिलेक्शन मॅचेस जर ते आपल्या संगमनेरमध्ये झाल्या असत्या तर आपल्या तरुणांना ती एक संधी मिळाली असती राज्यावर जाण्याची. ही संधीसुद्धा ह्या लोकांनी घालवली. केवळ यांच्या राजकारणाचा, या भूखंडाचा मलिदा खाण्याकरता या लोकांनी जे स्टेडियमची दुर्दशा करून ठेवलेली आहे ती मला दुरुस्त करायची. मला ते क्रीडा क्षेत्रामध्ये पण पुढं जायचे, मला त्या तरुणांना संधी द्यायची आहे. जे होतकरू तरुण आहे ते क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून त्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. अशा तरुणांनासुद्धा मला संधी देण्याकरता माझी संगमनेर तालुका क्रिकेट असोसिएशन, शहर क्रिकेट असोसिएशन या दोन्ही रजिस्ट्रेशन माझ्याकडे आहे. परंतु हे सत्ताधारी असल्यामुळं यांनी कधीच आम्हाला तिथं आमच्या खेळाची प्रगती होऊ दिली नाही. परंतु आता सत्तेत बदल झालेला आहे, सर्वसामान्य लोकांचे दिवस आलेले आहे, सर्वसामान्य विचार करायला लागलेले आहे की आपला विकास कोण करणार. म्हणून एक सर्वसामान्यातली स्त्री, एक माझी मिसेस सोआलिया शौकत जागीरदार ही नगराध्यक्षाला उभी आहे. माझी कळकळीची विनंती सर्व समाजाला तर मी सर्व क्षेत्रात काम केलं, मी सर्व धर्माला मानणार आहे, मी सगळ्या देवांना जातो, मी खंडेरायांकडं पण जातोय, मी आई तुळजा भवानीचे पण दर्शनाला जातोय आणि इकडं मुस्लिम समाजाच्या अजमेरला सुद्धा मी माझ्या हिंदू समाजाला घेऊन जातो. तर ही जी परंपरा आपली जे देशाची आहे त्याचं प्रतीक आणि दुसरं छत्रपती शिवाजी महाराजांचं एक प्रतीक आम्हाला एक इमानदारीचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे. आणि म्हणून ते मला असं वाटतं महाराजांनी सर्व बहुजनांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्याचं कुठंतरी खालीचा वाटा आपण उचलावा आणि त्या विचाराने काम करावं आणि त्या विचारानेच मी काम करत आलेलो आहे. माझी कळकळीची विनंती असेल, मराठा समाज असेल, माळी समाज असेल, वंजारी समाज असेल, धनगर समाज असेल, आमचा अनुसूचित जाती जमातीचे असेल, आमचे सर्व जाती धर्मातल्या लोकांमध्ये मी जाऊन काम केलं. मला राजकारणाची हौस नाही, मला सामाजिक कामाची हौस आहे. मी सामाजिक कामाच्या माध्यमातून राजकारण करत आलेलो आहे. जे मोठमोठ्याला मी राष्ट्रवादीमध्ये होतो, मी काँग्रेसमध्ये होतो, मी आता आज मला ज्या ज्या लोकांकडून सहकार्य घेऊन ज्या लोकांचे कामं करून देता येईल त्या पद्धतीने मी काम करीत होतो. मला संगमनेरच्या जनतेला कळकळीची विनंती आहे, हे फक्त आश्वासनं देतात, मोठमोठाले आमिष दाखवतात. जर 40 वर्ष सत्ता भोगून तुम्ही 50 वर्षाचा आमिष दाखवत असेल हे कोणाला तरी पटेल का?
40 वर्ष तर सगळं काय तुमच्याकडे होतं, त्यावेळेस तुम्ही मंत्री होता, एक आमदार घरात होता, सर्व काय असताना तुम्ही आम्हाला काहीच देऊ शकलेले नाही. सगळ्यात वाईट परिस्थिती आज संगमनेरच्या मुस्लिम समाजाची आणि ती जाती जमातीच्या लोकांची, त्यांना धड रस्ते नाही, गटारी नाही, स्वच्छ पाणी नाही, इथे आरोग्याच्या समस्या ह्यांनी निर्माण करून ठेवल्या. फक्त स्वतःच्या गल्ल्या सुधारून घेतल्या, पण ह्या गोरगरिबांचे रस्ते, पाणी, सुविधा काहीच लाईट वगैरे देऊ शकले नाही वेळेवर. आणि म्हणून मला ती सुविधा त्या लोकांकरता मी उपलब्ध करून दिली.
सर, तुम्ही अतिशय चांगली माहिती सांगितली, पण माझा एक प्रश्न आहे तुम्हाला <clears throat> की घराणेशाहीवरती टीका होती की 40 वर्षापासून त्यांच्याच घरात पद जात आहे असं सर्वसामान्यामध्ये बोललं जातं किंवा विरोध केला जातो, टीका केली जाते. तर आता पण तसं दिसतंय की आमदारांच्या घरातच नगराध्यक्ष साठी उभं केलं आणि आम्ही जसं फिरतोय आम्हाला कळतं आहे की लोकांमध्ये चर्चा आहे की घरामध्ये नको होतं किंवा घराणेशाही आहे, तर मग ते तुमचं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे घराणेशाहीबद्दल?
तेच तर मी सगळ्यात अगोदर तुम्हाला बोललो होतो का सर्वसामान्य लोकांनी निवडलेला एक आमदार, त्यांनी सर्वसामान्य लोकांचाच विचार केला पाहिजे आणि त्यांनी सर्वसामान्याच्याच लोकांना उमेदवारी दिली पाहिजे होती. शेवटी आम्ही त्यांच्यावर दोषारोप करत असताना तुम्ही पण त्याच पद्धतीचं काम केलं आहे ना, मग तुम्ही पण हे करायला नको होतं. आज 57,000 मतदान आहे, त्यापैकी 2,000 दुबार आहे, 55,000च मतदान आहे, त्यापैकी 19,000 मतदान हा मुस्लिम समाजाचा आहे. मग ह्या दोघांनी का विचार नाही केला का ह्या समाजाच्या लोकांना प्रतिनिधित्व देऊन यांच्या समाजाची प्रगती करून यांना समाजामध्ये पुढं आणून यांची प्रगती व्हावी. आम्ही वारंवार विनंती करतो की सगळ्यात वाईट परिस्थिती मुस्लिम समाजाच्या गल्ल्याबोळांची, त्यांच्या गटारींची. आज ती गटारीचा जवळजवळ मी 20 वर्षापासून मागणी करू राहिले की ती गटार मुंबई गटार झाली पाहिजे, जेणेकरून जे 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 गोरगरिबांना, जे सगळ्या त्या गटारीच्या शेजारी राहणारे सगळे गोरगरीब आहे, झोपडपट्टीत राहणारे सगळे गोरगरीब आहे. खरं तर आरोग्याची समस्या सगळ्यात जास्त त्यांना आहे आणि त्यांना ती मुंबई गटाराची खूप गरज असताना 3 वेळेस त्याला निधी मंजूर झालेला निधी दुसऱ्या शॉपिंग कॉम्प्लेक्सला वापरून या लोकांना त्यांनी दाखवून दिलं की तुम्ही गटारीजवळ राहणारे, तुम्हाला गटारीतच ठेवणार आम्ही, आणि ते बिचाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आणणार. आता यांनी खरं तर एक सर्वसामान्य स्त्रीचा विचारच करायला पाहिजे होता, एक सर्वसामान्यालाच द्यायला पाहिजे होतं. ही घराणेशाही कुठेतरी रोखावं लागेल. हे घराणेशाही ज्या सर्वसामान्यांनी तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही त्याच पद्धतीने एक सर्वसामान्याची उमेदवारी स्वीकारली पाहिजे होती.
आता एवढा खूप मोठा चांगला निधी येतोय, 5 वर्षाचं बजेट तुम्हाला पण माहिती आहे.
सर, नगर परिषदेचं 5 वर्षाचं बजेट तुम्हाला पण माहिती आहे, चांगल्या प्रकारे निधी येतोय, पण काही वार्ड असे का त्यांचं डेव्हलपमेंट झालेली आहे आणि काही वार्ड असे खूप मागास आहे. तर हा शहरामध्ये एवढा मोठा फरक कसं काय? शहरामध्ये जर दोन्ही वार्डामध्ये फरक काय एवढा?
असं झालं, आत्तापर्यंत तुम्ही 40 वर्षात तुम्ही बघितलं असेल तर ह्यांनी आजपर्यंत कायम ज्या संगमनेर नगरपालिकेमध्ये जे नगरसेवक निवडून गेले, हे एक तर ठेकेदार असावा, एक तर कॉन्ट्रॅक्टर असावा, एक सर्वसामान्यातल्या त्या मागासवर्गीय असेल की जे गरीब वर्गातला असेल, अशांना कधीच उमेदवारी दिली नाही. यांनी असेच लोक निवडले की जेणेकरून त्यांना त्या ठेकेदारीतून मलिदा उपलब्ध करून देतील, अशा पद्धतीची यांची पहिल्यापासून विचारसरणी असल्यामुळं आणि पैसा आणि पैसेतून सत्ता आणि सत्तेतून परत पैसा, ही जी समीकरणं आहे हे बदलण्याचं काम सर्वसामान्य संगमनेरची जनता निश्चित करणार आहे आणि म्हणून त्यांची प्रगती खुंटलेली आहे.
तुम्हाला तुम्हाला आता आपल्या तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष अर्ज भरला आहे. तुम्हाला संगमनेर शहरातल्या जर मतदारांनी नगराध्यक्ष म्हणून जर त्यांनी निवडून दिलं तर तुमचे काय मुद्दे असणार आहे की तुम्ही तुमचं काय विजन असणार आहे, तुम्ही एका शहराचा राहिलेला विकास पूर्ण करू शकता त्याबद्दल सांगा.
हे बघा, सगळ्यात पहिला विषय आहे, संगमनेर खूप चिवट होत चाललं आहे, जागा शिल्लक राहिलेली नाही. सर्वात प्रथम तर या संगमनेर शहरामध्ये मी पहिले हद्दवाढ करण्याचा प्रयत्न करणार आहे. हे आरक्षण पुढे देऊन जे लोक आज 2 कोटी रुपये नगरपालिका बिनबोभाट गोरगरिबांची लूट करून राहिलेली आहे. आज तुम्हाला कल्पना असेल, घरपट्टी आणि नळपट्टी 5 पटाने दंडासहित नगरपालिका वसूल करते, त्याची रक्कम 2 कोटीच्या आसपास जाते. वर्षाला 2 कोटी म्हणजे 5 वर्षामध्ये 10 कोटी रुपये या गोरगरिबांची लूट या नगरपालिका आतापर्यंत करत आली. बरं, हे नगरपालिका कोण चालित होतं? 12 वर्ष दुर्गाताई तांबे होतात, त्याच्या अगोदर दिलीप पुंड होते, त्याच्यानंतर डॉक्टर सुधीरजी तांबे. 36 वर्ष नगरपालिका यांच्या ताब्यात असताना तुम्ही या गोरगरिबांना जर हे प्लॉट येणे करून दिले असते, कच्च्या प्लॉटमध्ये त्यांनी घरं बांधले ना, 5 पटीने त्यांच्याकडून घरपट्टी नळपट्टी वसूल केल्या जाते. हे बदल करायचा असेल तर तुम्हाला हद्दवाढ करावा लागेल. सगळ्यात माझा मुद्दा असणार आहे की हद्दवाढ करून घेणे आणि 22 पट दंड आकारून यांना सर्वांना येणे करून यांना अधिकृत घरं करून देणे, हा एक मुद्दा आहे. दुसरा, क्रीडा क्षेत्रामध्ये मला त्या स्टेडियममध्ये वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून तरुणांना संधी उपलब्ध करून द्यायची. मी असोसिएशनचा अध्यक्ष झाल्यापासून आज मला 20 वर्ष झालेले आहे. मी जिल्हा क्रिकेट असोसिएशनची संलग्न आहे, मी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची संलग्न आहे, पण आजपर्यंत त्या मुलांना सुविधा मी देऊ शकलो नाही, कारण की स्टेडियम आणि नगरपालिका यांच्या ताब्यात असल्याने यांनी आम्हाला त्या नगरपालिकेची खेळपट्टीचं भाडं जवळजवळ वर्षाला 1.5-1.5 लाख रुपये करून ठेवलं. एवढं की ह्यांना परवडणार नाही तर तिथं कुणी खेळायलाच येऊ शकणार नाही. अशा पद्धतीची मनमानी कारभार यांनी नगरपालिकेकडून खेळाडूंचा पण हिरमोड केलेला आहे आणि क्रीडा क्षेत्राचा पण यांनी विकास खुंटवलेला आहे. तो एक विकास मला करायचा आहे. दुसरं एक, संगमनेर शहराला अजूनही स्वच्छ पाणी प्यायला मिळत नाही. आपल्याला फिल्टर प्लॅन नाही आहे. यांनी जुन्याच फिल्टर प्लॅनला कलर मारून आणि त्याचे 84 लाख रुपये यांनी गडप केलेले आहे. तो मुद्दा मला सगळ्यात संगमनेरच्या जनतेच्या लक्षात आणून द्यायचा आहे, कारण का अजून तो मुद्दा कोणी बाहेर काढलेला नाही आहे. तिसरी गोष्ट आरोग्याचा विषय आहे की या ज्या संगमनेरच्या ज्या गटारी बंदिस्त गटारी झाल्या पाहिजे, तर इतकी मोठी गटार आहे त्याच्यातून जवळजवळ लोकसंख्या 5 ते 10 हजार लोक त्या गटारीच्या साईडने राहत आहेत. त्यांच्या आरोग्याला इतका धोका आहे की कधी पण कुठले पण आजार उद्भवतात. ती गटार आम्ही 20 वर्षापासून मागणी करतोय की ती मुंबई गटार झाली पाहिजे, पूर्ण पॅक गटार झाली पाहिजे आणि त्याचा पुराचा धोका पण टळेल आणि यांना आरोग्याची पण त्रास संपून जाईल. अशा पद्धतीचं एक धोरण ते राबवायचं. सगळ्यात महत्त्वाचं, शहरामध्ये आपल्या नगरपालिकेमध्ये प्रशासनावर जो तुम्हाला एक कायद्याच्या नियमाप्रमाणे जर दबदबा निर्माण करायचा असेल तर निष्कलंक राहिलं पाहिजे आणि तुम्ही नॉन करप्टर असले पाहिजे, तुम्ही त्या हेतूने तिथे जाणार नसणारे पाहिजे. तर तुम्ही या प्रशासनाला या त्या नगरपालिकेच्या सर्व लोकांना बरोबर घेऊन एक स्वच्छ कारभार त्या नगरपालिकेमध्ये देण्याचा निश्चय मी मनात बाळगलेला आहे. आणि तो जर जनतेने संधी दिली तर निश्चित हे सगळे प्रकरण मी तुमच्यासमोर आणि करून दाखवण्याची माझ्या मिसेस पण इतकी शिकलेली सवरलेली आहे, एक राजकीय घराण्यातली जरी असली तर एक अनुभव 35 वर्षाच्या माझ्या राजकारणाच्या पाठीमागं तीच मला सगळं मार्गदर्शन करत असली आणि त्याला सगळं राजकीय अनुभव आहे आणि म्हणून मी त्याला त्या माध्यमातून या संगमनेर शहराच्या विकासाकरता या लढण्याकरता मी अपक्ष म्हणून जनतेमधून उभा आहे. मला विनंती करायची की मी छत्रपती शिवाजी महाराजांची 18 वर्ष जो पळत आणली शिवनेरी ते संगमनेर, या सगळ्या संगमनेरकरांनी बघितलेलं आहे. हे कशा करता का महाराजांनी बहुजनांना घेऊन जो स्वराज्य निर्माण केला त्याच्या तत्वाशी कुठंतरी छोटं मोठं काम आपल्याला करता यावं, समाजामध्ये एकोपा निर्माण व्हावा आणि या सर्व समाजाला घेऊन आपल्या संगमनेर शहराची प्रगती करता यावी ही मनापासून इच्छा असल्याने मी हे नगराध्यक्षपद माझ्या मिसेसला उभं केलेलं आहे. तर मला कळकळीची विनंती आहे, तर विचार करा, 36 वर्ष सत्ता असताना सुद्धा वल्ला कचरा, सुका कचरा, ग्रीन सिटी, खूप मोठमोठाले स्वप्न दाखवले, स्वच्छ पाणी मिळालं नाही. ते आमच्या संगमनेरच्या लोकांच्या पहिले 15 वर्ष 20 वर्षापूर्वी 3-3 फूटचे खड्डे करून पाणी भरावं लागत होतं. त्या माझ्या आया बहिणींचे फार कंबरडे मोडले होते, दवाखान्यात पैसे भरू भरू थकून गेले होते. एक नगरपालिकेला पैसे द्यायचे आणि 5 वर्ष त्यांच्याच दवाखान्यात ते पैसे वसूल करून घ्यायचे. अशा पद्धतीचं राजकारण यांनी 36 वर्षात या नगरपालिकेमध्ये चालवलं होतं. त्याला कुठेतरी रोखण्याकरता आणि एक सर्वसामान्य स्त्रीला जसं तुम्ही एक आमदार केला तसं एक सर्वसामान्य स्त्रीला जर निश्चित कधी नगरपालिकेमध्ये संधी दिली तर याचा बदल घडवण्याचा प्रयत्न 100% मी करणार आहे.
मी संगमनेर शहरातल्या सर्व जनतेला आव्हान करतो की माझी मिसेस सो आलिया शौकत अली जहागीरदार ही नगराध्यक्षाच्या थेट नगराध्यक्षाच्या इलेक्शनला उभी आहे. त्याची चिन्ह आहे कब्बशी. मी फार नशीबवान आहे का मला कब्बशी ही योगायोगानेच मिळाली, की जे प्रत्येक घराघरात ही कब्बशी आहे. आणि दुसरं, माझा अनुकरण क्रमांक 8 आहे, जो का खालून 1 नंबर आहे. वरचे सगळे 1 नंबरवाल्यांना मला कव्हर करायचे आहे. 8 नंबरला ते फुलीचं मत दाबून मला या मतदान या संगमनेर शहरातल्या जनतेने नगराध्यक्षाच्या थेट नगराध्यक्षाच्या इलेक्शनमध्ये माझ्या पत्नीला विजयी करावा. तुमच्या आत्मा जे तुमच्या आकाशा आहे, जे जे तुम्हाला ज्या संगमनेर शहरातल्या जनतेची जी अपेक्षा आहे, मी निश्चित त्यांची अपेक्षा पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार. मला एकदा संधी द्यावी अशी संगमनेरच्या जनतेला आव्हान करतो.